नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या मनातआलंम्हणून या मालिकेच्या तिसऱ्या पर्वामध्ये श्रोत्यांनी मला अनेक लेख पाठवले. त्यातल्या काही निवडक लेखांचं वाचन या मालिकेमध्ये केलं. आज ऐका या मालिकेसाठी डॉक्टर nirmalakulkarni यांनी पाठवलेला लेख. तिसऱ्या पर्वातला हा अखेरचा लेख डॉक्टर nirmalakulkarni यांचा. आलस्य मित्रवदाचरेत. हो, अगदी बरोबर ऐकलं. आळसाशी मैत्री करा. आज सकाळी जरा उशिराच जाग आली. तशी माझी रात्री झोपण्याची आणि सकाळी उठण्याची वेळ निश्चित नाही, पण भांडी घासून टाकणे, स्टडी रूम म्हणजे बंदिवासाच्या काळात मी केलेली व्यवस्था आणि आमच्या लहानशा बैठकीच्या खोलीतल्या खुर्च्या एकावर एक रचून ठेवणे ही कामं मी आळसाच्या आहारी न जाता करते. सकाळी उठल्यावर लगेचच ओला कचरा कंपोस्टला डब्यात टाकणे आणि घर झाडून पुसून घेणे ही कामंही कंटाळ्याला पळवून लावून करते. एकीकडे ग्रीन टी साठीचं पाणी गॅसवर मंद उकळत असतं, त्यात चहापूड टाकून तो मुरायला ठेवायचा, लगेच कुकर लावायचा, रात्री मळलेली कणिक फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायची आणि मध लिंबू घालून चहाची चव पेपर वाचता वाचता द्विगुणित करायची. हा माझा दिनक्रम. पेपर वाचायला निवांत वेळ मिळावा म्हणून केलेली ही कसरत. पण काल रात्रीपासून माझं काहीतरी बिनसलंच होतं. रात्रीची कामं करायचा मी आळस केला. सकाळी उठल्यावर काहीच करू नये, नुसतं खिडकीतून डोलणाऱ्या झाडांच्या हालचाली पाहाव्यात, कुणीतरी आयतं आपल्याला चांगला चहा आणून द्यावा असं वाटत होतं. पण उत्पद्यन्ते विलीयन्ते गृहिणी नाम मनोरथः, हेच खरं. मीच चहा केला. आळसातच रविवारचा पेपर वाचत बसून राहिले. भांडी तशीच आवासून पडली होती. खोल्या अस्ताव्यस्त झाल्या होत्या. सिलिंगवरची, खिडक्यांवरची, फॅनवरची जळमटं लांब दांड्यांच्या झाडूची वाट बघत होते. मेथीची आणि कोथिंबिरीची जुडी नीट आवरून वर्तमानपत्राच्या कागदाचं वस्त्र लपेटून डब्यात विराजमान होऊन फ्रीजच्या थंडगार खोलीत जायची वाट पाहत होती. पण मी ढिम्मच. म्हटलं चला आज आळसाला जरा जिंकूच दे. पण लगेचच मन पुन्हा भरकटलं. म्हणालं, तुला वाटतंय तू रोज आळसावर मात करतेस म्हणून, पण बघ बरं जरा बारकाईनं, सकाळपासूनच्या तुझ्या रोजच्या दिनक्रमामध्ये आळस बघ कसा सतत विजयी होत असतो.
बघ बरं तुझं रोज रात्री केलेले संकल्प किती पूर्ण होतात ग त्यातले. आठवड्याचं वेळापत्रक करा, रोजचं करा, कामांची यादी आपली वाढतच जाते मारुतीच्या शेपटीसारखी. कधी रद्दी नीट रचून ठेवायचा आळस, तर कधी उगाचच पेटलेले दिवे बंद करायचा आळस. कधी इतरांच्या आळसामुळे राहिलेली कामं पूर्ण करताना आपणही आळसावतो, काम अपूर्णच. कधीतरी झटका येतो. फक्त बायकांसाठीच जणू असलेली टाइम मॅनेजमेंटची तत्व आठवतात. आठवड्याच्या भाज्या नीट निवडून फ्रीजमध्ये ठेवल्या जातात. आठवड्यासाठी लागणारे तिखट गोड पदार्थ रविवारी केले जातात. मध्येच कधीतरी एका जिवलग मैत्रिणीनं पोहण्याच्या तलावात दिलेला सल्ला आठवतो. हे बघ निमा, दमण्याचा आणि आळसाचा असा एकच क्षण असतो. त्या क्षणावर मात केली की आपण जिंकतो. त्याच वेळी वर्तमानपत्रात एका लहान मुलीला तिच्या आजीनं केलेला उपदेश आठवतो. अगं तू तुझ्यासाठी म्हणून असलेली सर्व कामं पूर्ण कर, मग तुला वेळच वेळ मिळेल. आपली सगळी कामं पूर्ण केल्यावर वेळ उरतो का हो? कधीतरी आपणच आपल्याला केलेली आज्ञा आठवते, आज तू सगळी कामं पूर्ण होईपर्यंत दमणार नाहीयेस. अगदी रात्रीचे बारा वाजले तरी आज आळसावर मात, उद्या तुझ्या हातात, वगैरे वगैरे. पण तरीही कामं शिल्लक आहेतच. कधी घरातली तर कधी विद्यापीठातली. कधी कधी कामांची यादी पाहून तर मला सुचतच नाही काही, म्हणजे आळसच विजयी. पण मग मी शांत डोक्यानं विचार केला, आपण आळसाला आपला शत्रू का बरं मानतो? त्याला खरं तर मित्र मानायला हवा. अर्थात सतत बरोबर असल्यामुळे उत्सवे व्यसने चैव या न्यायानं तो मित्रच आहे की. पण आपल्याला चैतन्य देणारा तो सखा आहे. एक दिवस आळसात घालवलास तर दुसऱ्या दिवशी काम करायला उत्साह नाही का येत? पूर्वी विद्यार्थी दशेत कधी कधी पावसाळी हवा पडली की विद्यापीठात न जाता कॉफी पीत मी लोळत लोळत खूप पुस्तकं वाचून काढायचे. दुसऱ्या दिवशी विद्यापीठ ताजं तवानं वाटायचं. तिथल्या माणसांचे चांगले गुण मला दिसायला लागायचे. हे कशामुळं? बाकीची कामं करण्याचा आळस केल्यामुळे. आताही एखाद दिवशी मी फक्त मी पाठवत असलेल्या श्लोकांबद्दलच विचार करते, लिहिणं होतं. दुसऱ्या दिवशी फक्त अभ्यासक्रमातल्या विषयांचं मनन होतं. कधी मी देत असलेल्या नवीन व्याख्यानमालेतल्या विषयांची मनातल्या मनात चर्चा सुरू असते. पूर्ण झालेल्या कामांची यादी पाहिली तर हरवून जायला होतं. एका वेळी एकच काम केलं तर मन अगदी पोहत असतं आनंदात. अशा रीतीनं संथपणे पण मनावर ताण न येता सगळी कामं उत्तम रीतीने पूर्ण होतात. आपल्या मनातलं काम उत्तम झालं की मी रांधा वाढा उष्टी काढणारी मोलकरीण नसते. त्या दिवशी मी पंचतारांकित हॉटेलमधली शेफ असते, नवनवीन कल्पना सुग्रासपणे सर्व्ह करणारी.
शेवटी आपलं ध्येय काय? आनंदी राहणं. कधी आळस करून तर कधी आळसाशी स्पर्धा करून, कधी त्याला अंजारून गोंजारून आनंदीही राहायचं आणि कामही पूर्ण करायची. कधी स्वयंपाक करण्याचा आळस करून बरीचशी फळं खावीत, कधी आळसाचाही आळस करून भरपूर व्यायाम करावा, कधी स्वयंपाकघरात मनसोक्त वेळ घालवून साग्रसंगीत स्वयंपाक करावा आणि चवी चवीनं जेवावं. कधी ऑफिसच्या कामांचा कंटाळा करून गांधीजींचं स्मरण करून हाती धरून झाडू फ्लॅट लख्ख करावा आणि ज्या कामाचा आळस केला ते सतत आठवू नये. काम काय झालं हे आठवावं. एकंदरीत काय, आलस्य मित्रवदाचरेत, आळसाशी मित्रासारखं वागा. आजचा हा लेख आपल्याला पाठवला होता डॉक्टर nirmalakulkarni यांनी. या मालिकेमध्ये अनेक श्रोत्यांनी खूप छान छान लेख पाठवले, त्यातले काही निवडक लेख आपण ऐकलेही. लवकरच भेटूया या मालिकेच्या पुढच्या पर्वात आणि दुसऱ्या एका नव्या कोऱ्या मालिकेसह. तोपर्यंत नमस्कार.